या एकतर माझ्या सगळ्या जुन्या मैत्रिणी आहेत, अगदी त्या मुली असल्या तरी मला त्या मैत्रिणीसारख्या आहेत. आणि
तिने मला असं असं काहीतरी केलं, असं थोडंसं मारलं पण नाही, पण असं थोडंसं, मी त्याला का त्रास देते असं त्यांनी मला विचारलं.
<chuckles> हं. हं, हं. <chuckles> पण आम्ही सगळेजण जे विलन गँग आहे ते खूप काही करण्याचा प्रयत्न करतो. पण ते आमचं दरवेळेस फसतं. कधीच हे होत नाही.
आणि मग माया मार खाते. <laughs>
<laughs> हं.
त्यालाही राग येणारच, कारण की प्रॉपर्टी हातातून निघून जाईल ना शेवटी.
हो. म्हणजे <chuckles>
हो, पैसा महत्वाचा. <laughs>
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम tula japnar aahe या मालिकेच्या सेटवर आली आणि या मालिकेच्या सेटवर मला महिला मंडळ भेटलंय. कसे आहात सगळे?
First class.
Yes, पण आता तुमच्यात आजी ऍड झाल्यात, सो आजीपासून सुरुवात करते. आजी, सेटवरचा हा पहिला दिवस तुमचा कसा होता?
हा माझा पहिला दिवस नाहीये, याच्या आधी मी येऊन गेलेले आहे. या एकतर माझ्या सगळ्या जुन्या मैत्रिणी आहेत, अगदी त्या मुली असल्या तरी मला त्या मैत्रिणीसारख्या आहेत. आणि इतक्या वर्षात जे काही मला काही समाधान मिळालं नाही ना, ते या सेटवर मिळालेलं आहे. खूप खुश आहे मी, अगदी दिग्दर्शकांपासून या सगळ्या कलाकारांपर्यंत खूप आनंद मिळतो मला इथे.
हो, पण आता आम्ही मगाशी तुमच्याबद्दल ऐकलं की तुम्ही कधीच खाली हात या सेटवर येत नाही आणि येताना खाऊ घेऊन येतात. तर मुलींनाच विचारते, काय काय खाऊ आणलं आतापर्यंत?
खरं तर खूपच मजेशीर गोष्ट आहे ही, कारण मला पण नव्यानेच कळलं. जेव्हा आजी पहिल्यांदा आल्या होत्या तिथे अलिबागला आमचं शूट सुरू होतं, तेव्हा पण त्या खूप असे बॅग्स घेऊन आल्या होत्या. कोणाला लाडू वाटतायत, कोणाला चकल्या वाटतायत, कोणाला फ्रुट्स देत आहेत. सो ह्यांच्याकडे ह्या खाली हात कधीच येत नाही आणि ज्यांची आजी नसेल त्यांना आजी कशी असते हे नक्कीच कळेल त्यांच्याकडनं, कारण आत्तासुद्धा ते येतात जेव्हा, काल पण त्यांनी सगळ्यांना फ्रुट्स वाटले आहेत आणि लाडू, आज जलेबी आणली होती मे बी. सो आजी नेहमी काही ना काही घेऊन येतात.
पण मला एवढं माहिती आहे की सगळेजण अंबिकाच्या मदतीसाठी आले. मीरा अंबिकाची एक प्रकारे मदत करते, आजी अंबिकाच्या मदतीसाठी आले. अंबिका, आता तूच सांग की मालिकेत काय वेगळा ट्विस्ट येणार आहे आता?
आता सगळ्यांसमोर आलंय की आजी आली आहे आणि आजी येण्याने प्रत्येक जितकी कॅरेक्टर्स आहेत आमच्या मालिकेत सगळ्यांच्याच आयुष्यावर काही ना काही परिणाम होणार आहे. अंबिका आणि मीरा एकत्र येणार आहे की नाही हे कळणार आहे. आणि जी विलन गँग आहे त्यांच्यासाठी धोका असला तरी मीरा आणि अंबिकासाठी आजी येणं ही पॉझिटिव्ह गोष्ट आहे.
सो आता या मालिकेत मोठा ट्विस्ट येतोय. सो आता त्यांना शूटला जायचंय. सो आपण ताई, आपण आतल्या रूममध्ये इंटरव्ह्यू करूया हाच कंटिन्यू. सो आता तुमच्यात एक नवीन सदस्य आला आहे, जे वयाने खूप मोठे आहेत आणि मला असं वाटतं त्या तुमच्या सगळ्यांचा लाड करतात. म्हणजे मला असं वाटायचं आतापर्यंत तुम्ही मुलींचे लाड करायचे आणि आता त्या तुमचाही लाड करतात. सो कसं सगळं आता सेटवर किती बदललंय?
बदललं तसं काहीच नाहीये. तिला उलट आमच्या सेटवर येऊन खूप जास्त आनंद झालाय. जी आमच्या सेटवर खरोखरच खूप पॉझिटिव्हिटी आहे, ती तिला आतून जाणवली आहे. आणि सगळ्यात छान गोष्ट तिच्यासाठी, आमच्यासाठी, की ती इतकी इतकी गोड आहे की सगळ्यांसाठी खरंच ती खूप वेगळ्या वेगळ्या प्रकारचं खायला घेऊन येते आणि खूप छान आणि चांगल्या क्वालिटीची फळं. तिचा एक फळवाला आहे ठरलेला, की त्याच्याकडनं ती फळं मागवते. काल आम्ही भरपूर फळं खाल्ली.
<clears throat> आणि मी तिला गेली 30 एक वर्ष वगैरे ओळखते. म्हणजे मी खूप नवीन-नवीन इंडस्ट्रीमध्ये आले होते तेव्हा ती आधी कोऑर्डिनेटर होती, आर्टिस्ट कोऑर्डिनेटर. आणि तेव्हापासून ती मला कामं द्यायची, इकडे जा, तिकडे जा, इथे भेटून ये, इथे ऑडिशन आहे, असं सगळं ती मला करायची. आणि त्याच्यानंतर मग तिने खूप उशिराने सुरू केलं काम, सिरियल्समध्ये काम करणं वगैरे. पण एक नेहमीच्या रुटीनपेक्षा वेगळं कोणीतरी आपल्यात आलं की आपल्याला तसंही मज्जाच येते.
काय सांगणार की आता त्यांच्या येण्याने जो मंजिरीने एवढा सगळा डाव रचला आहे तो सगळा विस्कटणार आहे आणि मला असं वाटतंय की आत्ता अंबिकाच्या किंवा मीराच्या बाजूने गेम जाऊ शकतो असं वाटतंय.
हे बघ, आत्तापर्यंत मंजिरीचे डाव फसलेले आहेतच बऱ्याचदा, कारण मालिकेत दरवेळेला हे वाक्य बोललं जातं मार्जरीकडनं की मनुष्य आणि आत्मा एकत्र आलेले आहेत, त्यांची शक्ती एकत्र आलेली आहे, म्हणून तुझे डाव फसतायत. आणि आता तर परमशक्ती आलेली आहे, म्हणजे देवी आई स्वतः या घरात त्यांनी पाऊल टाकलेले आहे, त्याच्यामुळे आणखी एक वेगळ्या पद्धतीची ऊर्जा या घरात पसरली आहे आणि त्याच्यासमोर मंजिरी अजिबातच नाही टिकू शकत. त्यामुळे तोच ट्विस्ट आहे की तुम्हाला काय बघायला मिळणार आहे. म्हणजे फक्त त्याचा परिणाम फक्त मंजिरीवरती होतोय की घरातल्या आणखी काही सदस्यांवरती देखील होतोय आणि मार्जरी तिला कसं वाचवते हे तुम्हाला आता पुढच्या एपिसोड्समध्ये बघायला मिळणार.
हो, पण आता
कारण तसंही ती आल्यानंतर आम्हाला कोणालाच आवडलेलं नाहीये, म्हणजे ॲज अ कॅरेक्टर, म्हणजे मंजिरी म्हणा किंवा नर्मदा म्हणा, माया म्हणा, आम्हाला नाही आवडली ती आमच्या घरात आलेली.
येस.
सो त्यामुळे
हो, नर्मदालाही राग येणारच, कारण की प्रॉपर्टी हातातून निघून जाईल ना शेवटी.
म्हणजे <laughs> जे कुठलं कॅरेक्टर हे मीराच्या बाजूने आहे तर ह्यांना ते नाहीच आवडत कॅरेक्टर,
हो, पैसा महत्वाचा. <laughs>
हो.
तर आजी आहेच ना, म्हणजे आईसारखीच आहे ती तिच्यासाठी म्हणून.
येस, पण आता आम्ही एक promo पाहिलेला ज्यात माया आणि तुमचा सीन आहे आणि मायाला तुम्ही धमकावताय त्यामध्ये आणि ती रडते. तुम्ही तिला सांगताय की तू हे असंच कर आणि आता तो अथर्व तुझ्या हातून निसटून चाललाय. हे सगळं शूट करताना सध्या कसं हे शूट सुरू आहे आणि तो सीन कसा शूट झाला होता?
तो सीन मी म्हणेन की थोडा सोपा होता. त्याच्या आधीचे काही टेलिकास्ट झालेले सीन आहेत. सगळ्यात डिफिकल्ट सीन जो आम्ही केला आत्तामध्ये, तो मी तिला छडीने मारते.
हंटरनी, हो, त्या
हां, तर तो प्रचंड डिफिकल्ट होता सीन आणि ती खरी होती छडी, म्हणजे शाळेत वेताची जी छडी असते ना ती होती.
हो, वेताची जडी ती.
आणि तो वन शॉट केला होता पहिला आम्ही. ऑफकोर्स त्याचं कटिंग करावं लागलं, पण सुरुवातीला तो अखंड मी जाईपर्यंत तो केला होता आम्ही सीन. आणि आमचा जो डिरेक्टर आहे सागर केऊर, त्यांनी एक ट्रिक सांगितली होती, कारण त्यांनी लहानपणी मार खाल्लेला असणार आहे म्हणून. <laughs> तर ती जी वेताची छडी असते त्याचा जो मधला भाग असतो तिथून जर का मारलं तर ती बेंड होते, तर त्यांनी लागत नाही.
<laughs>
तर त्यांनी मला सांगितलं होतं की तसं मार, मी म्हणलं अरे ते खोटं वाटेल. तर तो प्रचंड ट्रिकी होता सीन. आता त्याचे आम्ही BTS काही शूट केलेले आहेत, तर ते मी आता टाकणार आहे ते, कारण फक्त त्याच्यात चांगली बाजू काय माहितीये का, माझं आणि म्हणजे मी आणि रुचा आता रूममेट्स पण आहोत म्हणजे इथे सेटवरती, तर त्याच्यामुळे आमचं ट्युनिंग खूप चांगलं आहे आणि समहाव ते जेल होतं आणि it falls in place. असं काही चुकून तिला लागलंय किंवा काही असं कधीच झालेलं नाहीये, किंवा तिच्या पण रिॲक्शन्स काही वेगळ्याच आलेल्या आहेत असं कधी झालेलं नाही. ते असं एका लाईनमध्ये सगळं होतं, तर त्यामुळे आम्हाला सीन करायला मजा येते आणि आम्हाला कधीच त्या गोष्टीचं टेन्शन येत नाही. उलट आम्हाला ना असं हा आपला सीन, आपला सीन आलाय. आणि हे जे सीन्स आहेत हे नेहमी आम्ही शेवटीच करतो. म्हणजे एखाद्या 1.5 पानाच्या सीनला हा पूर्ण झाला की आम्ही करतो.
म्हणजे अख्खा दिवस पूर्ण झाला की शेवटी ह्यांचे सीन्स लावतात.
आणि तुला खोटं वाटेल, हे 1.5-1.5 2-2 पानाचे सीन ज्याच्यामध्ये एवढी ट्रीटमेंट आहे, हे 20-25 मिनिटात संपतात.
संपतात.
एवढं आमचं ट्युनिंग चांगलं.
आणि मुळात आणि आर्टिस्ट सेटवरचे सगळेच चोख आणि चांगले आहेत.
वा, किती छान.
हो, नक्की.
त्याच्यामुळे तो एक फायदा होतो हे सीन्स करायला.
हो, पण आता आम्ही मालिकेत बघतो की ॲनिव्हर्सरी जी आहे ती सेलिब्रेट केली जाते. पण मला असं वाटतं आता त्यांचा तर जो प्लॅन वेगळा सुरू आहे, पण नर्मदा या ॲनिव्हर्सरीमध्ये काहीतरी घोळ घालणार आहे.
घोळ घालेल नक्की. पण तिचा तो घोळ घातलेला योग्य ठरेल, ती पास होईल की नापास होईल हे सांगता येत नाही.
हे नाही माहित.
हो, पण आता जसं आपण म्हणालो की पौर्णिमे ही खूप जवळची झाली आहे मंजिरीसाठी. सो त्याबद्दल काय सांगायला आवडेल का? पौर्णिमाच का असते आणि नेमकं त्यात काय बदल होणार आहे?
सो सुरुवातीच्या एपिसोड्समध्ये हे सातत्याने मेन्शन केलेलं आहे की मला वेदाला मारायचं आहे आणि वेदाला मी पौर्णिमेच्या रात्रीच मारू शकते, हे मार्जरी मला सतत सांगत असतं. <clears throat> त्यामुळे तो पौर्णिमेचा चंद्र तो खूप सिग्निफिकंट आहे आणि म्हणून ते जेव्हा जेव्हा मी मार्जरीकडे जाते तेव्हा मी पौर्णिमेलाच जाते तिला भेटायला. तेव्हा मी ते केस सोडते, पौर्णिमेचा चंद्र आहे त्याच्याकडे बघते आणि मग मी जाते. तर त्याचा तोच सिग्निफिकन्स आहे की त्या दिवशी मला तिला मारायचं आहे असं आहे.
ओके, पण आत्ता हे सगळं जेव्हा घडणार तेव्हा नर्मदा नेमकं काय करताना पाहायला मिळेल आपल्याला?
आता मी ते आधीच सांगितलं तर लोकांना कसं कळेल?
<laughs>
<laughs> पण मी
पण पौर्णिमा ताईला काय वाटतं की जेव्हा असं नर्मदा कॅरेक्टर बघता किंवा आता जे सगळं मालिकेत चाललंय ते आपण प्रेक्षक म्हणून जेव्हा स्वतःच बघताय तेव्हा काय वाटतंय सध्या?
प्रेक्षक म्हणून बघते तेव्हा मला राग येतो. किती किती गोड आहे ती छोटी मुलगी, तिला किती त्रास देतात.
हो.
एक तर माझा आणि वेदाचा एक सीन होता, मी त्याला बाहुलीनी घाबरवते आणि मग ती बाहुली फेकून देते, मग ते खाली मदन आणि दामोदर ते जाळतात वगैरे बाहुली. तो सीन करायला मला जाम गंमत वाटली होती. एक तर तिला मी अशी चिमटा काढते पोटाला असा आणि तिला असं गुदगुल्या होत होत्या खूप. म्हणजे अगं मी अक्षरशः मी हा नुसता हात ठेवला होता तर त्याला तिने गुदगुल्या होत होत्या, म्हणून मी तिचा फ्रॉक धरला मग की तिला गुदगुल्या होऊ नये म्हणून. सो अशा बारीक-बारीक गमती-जमती होतात. म्हणजे सीरियस सीन करताना पण अशा गमती-जमती होतात.
येस.
पण आम्ही सगळेजण जे विलन गँग आहे ते खूप काही करण्याचा प्रयत्न करतो. पण ते आमचं दरवेळेस फसतं. कधीच हे होत नाही.
आणि मग माया मार खाते. <laughs> प्रतिनिधी.
<laughs> बरं, कारण आम्हाला ती कोणाला मारूच शकत नाही, कारण आम्हाला हे सगळं माहितीच नसतं.
माहितीच नाही.
ही मायाला सांगणार, मग माया आम्हाला सांगणार. त्याच्यामुळे आम्हाला असं वाटतं हे आमचंच प्लॅनिंग आहे.
म्हणजे तुम्ही सगळं कटकारस्थान करता आणि मार ती खाते हे
सो
हां, हां.
ठरलेलं. पण मला हे आवडतं या सेटवरचं, कारण ऑफस्क्रीन तुमची खूप धमाल चालू असते. मला आता सांगा की हा सेटवरचा पाऊस किती एन्जॉय करताय तुम्ही?
खरं सांगायचं तर मला पाऊस आवडतो पण आणि नाही पण आवडत. कारण पाऊस आवडतो कारण मी जेव्हा घरी असेन किंवा सेटमध्ये आत असेन आणि बाहेर धो धो पाऊस झाला, म्हणजे पाणी तुंबलं तरी मला प्रॉब्लेम नसतो. <laughs> पण येईपर्यंत मग मी रस्त्यावर नाही जायचंय मला.
पण येईपर्यंत.
मला पावसात भिजायचं नसतं. जेव्हा पावसात भिजायचं मी ठरवून भिजेन. म्हणजे मला आता चला आता आपल्याला भिजायचंय, सो मी तसं काहीतरी घालीन. म्हणजे चांगलं छान तयार होऊन आपण नेमकं पावसात भिजतो भिजतो तिथं मला अजिबात आवडत नाही. सो मला पाऊस आवडतो घरात बसून, <laughs> बाहेर जाऊन नाही.
मला पाऊस प्रचंड आवडतो आणि पहिल्या पावसाचा अनुभव आत्ता घ्यायचा म्हणून मी नीरजसोबत बाईकवरनं गेले होते त्या दिवशी आणि पावसात पडले.
भिजलीस तू? अय्या, पाऊसच नाही पडला.
नाही ना, असं छुटूर-मुटूर काहीतरी आपलं एक 2-3 थेंब पडले आणि मग आलाच नाही.
इश.
नाहीतर इतका धोधो पाऊस पडत होता. तर पहिला पाऊस महत्वाचा आहे, पण जायलाच पाहिजे असं काही नाही होत, पण छान वाटतं नाही का. इतक्या गरमीत आम्ही शूट करत असतो आणि आता छान थंड गार वाटतंय त्याच्यासाठी. आणि हां, नाही आवडत केव्हा, कारण आम्ही खूप लांबून येतो आणि आपल्याला घोडबंदरचा रस्ता माहिती आहे, तर आत्ता खूपच बिकट अवस्था आहे त्याची, तर तिकडून ट्रॅव्हल करताना खूप त्रास होतो, म्हणून फक्त तेव्हा नाही आवडत ट्रॅव्हलिंग.
<chuckles> आणि मी प्रत्येक पावसाळ्यात एकदा तरी पूर्ण भिजतेच भिजते, म्हणजे ठरवून की मी आता भिजणार.
हां. हां.
पण आता तुम्ही काही ट्रिप वगैरे प्लॅन करायचा विचार करताय की नाही?
इथे ना तो डोकंच वर येत नाहीये.
हो. नाही तर आता आम्ही सुरुवातीला प्रोमोसाठी साताऱ्याला एकदा गेलो होतो.
<laughs> हां.
म्हणजे तेव्हा ती आईस ब्रेकिंग सिच्युएशन होती की अगदी शूटिंग पण सुरू झालं नव्हतं प्रॉपर.
नवीनच म्हणजे सुरू नव्हतं झालं.
आणि आमचं असं झालं की काय आपण 10-10 वर्ष काम करतोय, असे साधारण आमची एक केमिस्ट्री झाली होती.
म्हणजे तिथेच आमचं इतकं सुंदर बॉन्डिंग झालं साताऱ्याला, की असं आम्हाला वाटलंच नाही की आम्ही सगळे एकमेकांबरोबर पहिल्यांदा काम करतोय.
हो, करेक्ट,
इतकं छान झालं.
करेक्ट. आणि मग अलिबागला आम्ही गेलो होतो तेव्हा पण तर आमचं झालं परत काढा ना एक कुठलं तरी एक्सटिरियरचा सीन वगैरे असं वाटलं.
हां. <laughs>
तर आत्ता खरंच किती फरक पडतो. आता आम्ही चांदिवलीला मध्ये शूट केलं होतं, एक देवळाचा सिक्वेन्स शूट केला होता.
देवळात.
तर तेव्हा तसं झालं की आम्ही असे फ्रेश झालो की काहीतरी एक्सटिरियरला सगळ्यांनी जाऊन धमाल केली आहे.
हं. म्हणजे रुटीन जागेतनं जरा बाहेर जाऊन वेगळं वातावरण.
वेगळं. सो येस.
मला फक्त हे जाणून घ्यायला आवडेल की आता मंजिरी आणि नर्मदा जे सगळं काही करतायत, सो प्रेक्षकांची एखादी अशी प्रतिक्रिया जी तुम्हाला अशी खूप भारावून पण जाते आणि असं होतं ना की आपण त्या ह्याच्यात पण नसतो आणि कोणीही पटकन येतं आणि असं बोलतो, तू असं नको करू त्या सिरियलमध्ये, असं कधी घडलंय तुमच्यासोबत आता?
मला आता मी ज्या सोसायटीमध्ये राहते तर तिकडे खाली मुलं जेव्हा खेळत होती तेव्हा ती अचानक आली आणि मी पॅकअप होऊन घरी आले होते आणि 2-3 मुलं अशी आली आणि म्हणाली, वेदा कशी आहे, वेदा बरी आहे ना वगैरे, आम्हाला ती खूप आवडते. आणि तेव्हा मला वाटतं ती आजारी होती असा काहीतरी सिक्वेन्स होता. आणि अजून एक छोटा मुलगा आला, असा एक ना 3-4 वर्षाचा वगैरे असेल, त्यांनी मला असं असं काहीतरी केलं, असं थोडंसं मारलं पण नाही, पण असं थोडंसं, वेदाला का त्रास देते असं त्यांनी मला विचारलं.
<chuckles> हं. हं. <chuckles>
तर ही मला प्रतिक्रिया आली होती, कारण वेदाबद्दल खूप प्रेम आहे मुलांना छोट्या छोट्या, म्हणजे ते बघतात, तिच्यामुळे पण
हो.
वेदासाठी बघतात.
सिरियल बघतात ते.
येस.
मला आत्ता आठवलं, मी माझ्या घरात काम करणारी जी मेड आहे माझी, म्हणजे भांडी-बिंडी घासते, कविता म्हणून.
येस.
<clears throat> तर ती मला परवा म्हणाली होती की बापरे ताई, तुमचा एपिसोड पाहिला मी, काय खतरनाक काम करता, खतरनाक वगैरे शब्द वापरून.
<laughs> खतरनाक.
आणि म्हणे की किती अशा तर किती चांगल्या दिसतात तिथे, कशा करता <laughs> असं, म्हणजे तुम्हाला एक्सप्रेशन कसे देतात ते, कसं सांगतात तुम्हाला द्यायला. म्हटलं नाही होते, आमचं आमचंच असतं.
पण हीच तुमच्या कामाची पोचपावती आहे खरं तर. पण आता मला हेच विचारायला आवडेल की मीरा, अंबिका आणि आजी आता एकत्र आलाय, तर धमाका तर होणारच आहे. सो त्याबद्दल आता प्रेक्षकांना तुम्हाला जाता जाता काय सांगायला आवडणार?
नाही, तो धमाका होणार आहे आणि गंमतशीरही असणार आहे. पण तो तुम्ही बघा आणि आठवणीने बघा आणि आमचे एपिसोड्स बघा, म्हणजे तुम्हाला तो धमाका काय असणार आहे ते कळेल.
हो, मी एवढं नक्की सांगते की तुम्हाला खूप मजा येणार आहे, म्हणजे सगळ्या गोष्टी तुम्हाला अनुभवायला मिळणार आहे.
हां.
मला तसं सांगावंसं वाटतं पण नाही, I am not going to tell. पण तुम्ही हा एपिसोड प्लीज मिस करू नका, please.
Thank you so much आणि नक्कीच आम्ही बघू आणि तुम्हाला प्रतिक्रिया कळवतच राहू. So thank you.
Marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja Marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.